बोटलं. मित्रांनो नमस्कार. उद्या 29 मार्च साखरखेर्डा, चिखली, बुलढाणा आणि खामगाव जे 2.5 महिन्यापासून पॉईंट पेंडिंग आहेत त्यांनी कृपया कमेंट सेक्शनमध्ये, सॉरी, व्हॉट्सअप नंबरला आपल्याला एक लिस्ट करून टाकायची आहे. कमेंटमध्ये सर्वांनी नंबर घ्या, प्रत्येक फोन लावायचा प्रयत्न करू नका. आणि आजचा आपला धाराशिवचा पुन्हा एक पॉईंट हिट झालेला आहे. सध्या बोरवेल ड्रिलिंग चालू आहे, 2 इंच पाणी लागलं आहे. आता पुन्हा एक लाईन आहे खाली, जवळपास 11वा पॉईंट आहे की एकही फेल झाला नाही. तर ज्यांचा विश्वास आहे, नमस्कार अहिरे साहेब. तर उद्या वनडेचा खेरडा, साखरखेर्डा, चिखली, बुलढाणा आणि खामगाव असा वन डे रूट असणार आहे, याची नोंद घ्यावी. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8806361656. तर कृपया विनंती करतो की बुलढाणा, चिखली आणि खामगाववाल्यांनी एकमेकाचा नंबर घेऊन आपल्या नावासह नंबरसह व्हॉट्सअपला मॅसेज करायचा आहे.
12चा ड्रिप आहे, 12चा ड्रिप आहे. 12चा ड्रिप आहे त्याच्यात काय
हा वन डे रूट आहे. लवकरच 2 दिवसानंतर आपण बीड लातूरचा पुन्हा एक रूट असणार आहे. आता सध्या वर्कशॉपमध्ये आलो तर थोडं गाडीचं काम आहे. हे जगदंबा बॉडी बिल्डर जे आमचं बुशिंगचं वेल्डिंगचं कामं करतायत. ॲडव्होकेट साहेब नमस्कार. थोडा अवतार खराब आहे कारण गॅरेजवर काम चालू आहे. आणि विनंती करतो की फोन लावण्यापेक्षा काय करा, कमेंट सेक्शनमध्ये एकमेकाचा नंबर घ्या आणि 8806361656 या व्हॉट्सअप नंबरला बुलढाण्याचे एकत्र जे काही पॉईंट असतील आणि चिखलीवाल्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअपला मॅसेज करायचा आहे, एक लिस्ट करून टाकायची आहे. त्यानंतर खामगावचे काही पॉईंट असतील त्यांनीसुद्धा लिस्ट करून टाकायचे आहे. भरपूर वेळ आपल्याला लाईव्हसाठी नाही, संध्याकाळी आपण एक स्पेशल लाईव्ह घेणार आहोत. फक्त 2.5-3 महिन्यापासून जो काही पेंडिंग रूट आहे साखरखेर्डा, चिखली, बुलढाणा आणि खामगाव हे जवळपासचे अमरापूरसुद्धा आहे त्यामध्ये. तर ज्याचे काही नंबर आज सायंकाळी 10-11 वाजेपर्यंत येतील, त्यानंतर रूट फायनल केला जाईल. सॉरी, 10 नाही 9:30 वाजेपर्यंत वेळ असेल.
आणि उद्या तुम्हाला सकाळच्या लाईव्हमध्ये एक गाडीवाल्याचा नंबर दिला जाईल, त्यावरती तुम्ही फोन करू शकता. उद्या सायंकाळपर्यंत जेवढे काही पॉईंट होतील तेवढे कव्हर करण्याचा प्रयत्न असेल. धन्यवाद. हे <laughs> बॉडी बिल्डर आहेत, आता सध्या बरंच काम चालू आहे त्यांचं. एक नवीन गाडी बनवत आहेत, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. खरात साहेब नमस्कार. नाही साहेब, अजून गॅरेजला आहे, घरी जायचं आहे, उपवास आहे आज गुरुवार. कन्नड ओळखलं का? धन्यवाद, ओळखलं ओळखलं. तर फारसा काही वेळ सध्या नाही आहे आपल्याकडं. नंतर 9, 9:15ला आपण एक स्पेशल लाईव्ह घेऊयात. बुलढाणा, खामगाव, चिखली आणि अमरापूरचे बरेच फोन बऱ्याच दिवसापासून होते, त्यांच्यासाठी हा थोडक्यात लाईव्ह आहे. वेळ झाल्यानंतर आपल्यापर्यंत लाईव्ह कदाचित येणार नाही, त्यामुळं हा लाईव्ह ठेवलेला आहे. तर नक्कीच शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन आपण दाखवण्याचा प्रयत्न करू की कशा प्रकारे कोरडी लाईन ओळखायची. त्यासाठी उद्या आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, जो आपल्याला परवाला मिळेल. शनिवारी आपल्याला तो व्हिडिओ नक्की मिळेल. आणि आजचा धाराशिवचा चालू पॉईंटसुद्धा हिट झाला आहे आपला. 2 इंच पाणी सध्या लागलंय, अजून एक मोठी लाईन बाकी आहे. बघूयात शेतकरी त्या लाईनपर्यंत जातो किंवा नाही. आज लाईव्हमध्ये बरीच काही चर्चा आपल्याला करायची आहे, त्यासाठी लाईव्ह 9:15 9:30ला होईल. साहेब फोन घेणं शक्य होत नाही, कारण कामामुळं एवढे 400-500 फोन कॉल घेणं शक्य नाही. आणि संध्याकाळी, सॉरी आता संध्याकाळच आहे, 9:30 वाजता आज लाईव्ह या, 9:15 9:30ला. धन्यवाद.